नमस्कार मंडळी. श्री आणि chatrapati shivaji maharaj की हर हर शंभो. चला तर आज आहे 19 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी हा सुट्टी आहे सगळ्यांना ना, सुट्टी आहे ना ना. तर तुम्हाला माहितीच आहे 19 फेब्रुवारी आहे आणि तारीख आहे आपली 19 आणि chatrapati shivaji maharaj जयंती आहे. चला तर बघूया आज काय आपला उपक्रम घडतोय. आणि आम्ही घेतलाय नाश्ता करायला अंडू. काय खातो शिव? तुला आहे आणि आईला मसालेवालं ना. चला आता मस्त नाश्ता करू आणि भेटू भेटू नंतर नंतर भेटू नंतर. तर झाली आहे जेवणाला सुरुवात. इथे बांगडा आणि मुशी फ्राय होते. हा शिवचा रस्सा आणि मी बनवला मालवणी रस्सा, तर तुम्हाला नंतर दाखवते. तर मस्त मस्त मच्छी पण. शिवची झाली आहे आंघोळ मस्त अशी. काय बघतो शिव? चला शिवचं जेवण पण छानपैकी झालेलं आहे. आता चाललाय शिव झोपायला. चला तर बसूया जेवायला. मस्त मालवणी रस्सा बनवला बांगड्याचा, त्यानंतर मुशीची ग्रेव्ही आहे आणि मुशी थोडी फ्राय पण केली मी, आणि हा बांगडा फ्राय सोबत कांदा, मस्त चपाती. चला तर मस्त ताव मारू नॉनव्हेजच्या जेवणावर. तर झाली आहे संध्याकाळ आणि बघा किलबिल परिवार सगळा इकडे आलेला आहे. आणि तुम्हाला आज माहितीच आहे, सकाळीच मी बोलली तुम्हाला आज आपल्या छत्रपती महाराजांची जयंती आहे.
जयंती आहे, जयंती.
अरे साजरी करूया आपण. तर बघूया कसं आपण थोडंफार आपल्याकडून काय साजरं होत आहे ते आपल्या राजांसाठी. चला तर सगळे रेडी आहेत ना?
हो.
चला तर सुरुवात करूया आपण. अरे तू पण ये ना बाय, कुर्ता घालून आला एवढा मस्त आहे की. chatrapati shivaji maharaj की जय.
तुला काय कळत पडले मी?
हा टाक, लाव इथे, लाव पायाला, लाव राजांच्या पायाला लाव.
गाणी लावली.
लाव.
हा हा लाव लाव हा ये
टिक्का पण तांदूळ टाक, असे टाक.
कोणी फॅन चालू केला?
या या पत्ती कर असा.
आता
या हात पकड असा, ताट पकड,
हा.
पकड. chatrapati shivaji maharaj की
जय
जय. भवानी,
जय शिवाजी.
थांबा एक मिनिट,
अरे तुला कुठे जायचं?
हात लावू, थांब जरा.
शिव हात नाही लावायचा. एकदा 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 कर एकदा. जय भवानी, जय शिवाजी.
चल इथे तू. हा इथे ठेव, इथे.
छत्रपती shivaji maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.
चला पाय पडा, पाय पडा राजा.
ए मुजरा करा दे.
मी नंतर पडा एकेकाने.
असं पड.
अरे बघा.
याचा एक फोटो पण काढ. पप्पा पाय पड. इथे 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 डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक,
असा आहे, असा आहे.
डोकं टेक पिल्लू, पिल्लू डोकं टेक,
सगळे पाय पडणार.
राजा चला.
डोकं टेक, डोकं टेक, नंतर ते पाय पडतील.
ए असं
थंबनेलला पण
ठेवा.
कुठे जातोय? ए मूर्ती पाडा ना.
लाईन लाईन Line line.
अरे तुझ्या वर मूर्ती पाडा.
हळू हळू हा, एकदम टच नका करू.
हे टच नको करू.
चला चला पटापट पटापट.
चड्डी गँगला घेत नाही आम्ही तर
ए दादा
त्याला बोललो तर परत परत काय काय डबल प्रसाद नाही भेटणार. पाठी
थांब थांब, झालं. शिव आता तुझी बारी. चला चला, हे पडले.
तू पडले आशीर्वाद दिला चल.
हे बघ दीदी बघ कशी पडते.
मला दिला.
ए
ती बघ पाय पडते, साईडला ती बघ.
समूह भारी दिसते या पण. काय
अरे
हे भाई बंद आहे का गेट?
भारी दिसते. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वैशित ज्ञानालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय उदांत संत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री श्री श्रीमंत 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 श्री chatrapati shivaji maharaj की जय. chatrapati shivaji की
ही शान कोणाची? फक्त आमच्या शिवबाची.
शिवाजी.
झेंडा स्वराज्याचा, झेंडा शिवराज्याचा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय शिवराय.
जय शिवराय.
शिवकाळात सुखात नांदत होती प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. छत्रपती
shivaji Maharaj की जय. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
पार्वती.
ओम नमः हर हर
कॅमेरामॅन आणले.
अखेर चालू आहे आपलं चॉकलेट सेलिब्रेशन. भरपूर मेहनत केली सगळ्यांनी. मेंटॉस.
Happy birthday, happy.
अखेर चालू आहे आपलं चॉकलेट सेलिब्रेशन. भरपूर मेहनत केली सगळ्यांनी. मेंटॉस.
हा बाबा परत आला लाईन.
छोट्या शिवच्या ताईंनी हे बघा आपल्या राजांचं छान असं चित्र काढलेलं आहे. तर अशाच मुलांना आपण पण कीप it up केलं पाहिजे. मस्त, वेल डन. तुझं पण दाखव हे.
हे कोणी काढलं?
अन्वीच आहे.
हिचं नाव काय?
अन्वी, अन्वी जानकर. तर हिने हे छान असं काढलेलं आहे चित्र. आता आरोही दाखवते तिचं चित्र. तर आरोही पण असं काढलेलं आहे.
मोबाईलचा वापर करून काढलाय, म्हणजे मोबाईल मध्ये बघून काढलाय.
बघून बघून काढलेलं आहे. आणि हिने टीव्हीवर बघून काढलंय. वा,
म्हणजे फायदा झाला मोबाईलचा आणि टीव्हीचा.
हा. टीव्हीचा काहीतरी या कामासाठी एकदम खरंच छान असं मस्त. आणि आता महाशिवरात्र पण जवळ येते, तर त्याचंही तुम्ही चित्र काढाल, बरोबर? आणि परत आपण तो पण व्हिडिओ तुमचा दाखवू काय चित्र काढलेल्याचा. चला तर मस्त असं चित्र काढलेलं आहे, त्यांना आता मी उद्या खाऊ देणार, ठीक आहे.
उद्या येऊन
मस्त असं जेवण झालेलं आहे रेडी. मस्त जेवूया आपण. आणि शिवचं बघा काय चाललं इकडे, खेळतोय.
शिवचे बाबा पण जेवण करत आहेत. कसा झालाय रस्सा? मालवणी रस्सा. अरे बापरे. चला तर जेवूया आणि बघूया नंतर शिव काय मस्ती करतो. शिव जेवूया.
जेवूया.
मग तू कुठे जेवतोय? ऐ कुठे जेवतोयस?
इथे.
इथे कुठे? इथे. चला तर वेळ झाली आता झोपायची.
गाडी आवतो.
आणि कशाला?
गाडी गाडी.
चला इकडे बघ, बघ.
गाडी गाडी.
हा ओके. चला तर वेळ झाली झोपायची आणि आजचा आपला डे 19 पण इथेच आपला संपतोय. जेवण वगैरे करून तुम्ही बघितलाच आपला शिवजयंती सोहळा सगळ्या छोट्या मुलांसोबत खूप छान पद्धतीने आपण साजरा केला आणि सगळ्यांनाही खूप मजा आली आणि शिवला पण मजा आली ना शिव?
मला सुट्टा आहे.
हा
मला सुट्टा.
ह्याला तर सुट्टीच असते. आपली तरुण पिढी ही अजूनही साजरी करते आणि ह्यापुढे करत राहील अशीच आमची अपेक्षा आहे. तर खूप छान वाटलं बघून त्यांचा उत्साह. तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, शिवगर्जना त्यांनी जी केली आहे लहान मुलांनी, ही खूप सुंदर होती. आणि लहान मुलांचा जो जल्लोष आहे आपल्या शिवाजी महाराजांबद्दल जेवढं प्रेम आहे ते सुद्धा खूप आहे त्यांच्याप्रती. तुम्ही बघितलंच, अप्रतिम आहे ते, आम्हाला सुद्धा खूप आवडलं. आणि आपली ही तरुण पिढी एवढं छान छान सगळ्या गोष्टी पुढे नेते, तर ते बघूनच आपल्या पालकांनाही खूप आनंद होतो आणि त्यांच्याही पालकांना आनंद झालाच असेल सगळ्यांना. तर तुम्ही आपल्या मुलांना असंच आपल्या राजांबद्दल त्यांचं शिवचरित्र वगैरे सगळं काही सांगत राहा आणि गडांनाही भेट देत राहा, जेणेकरून त्यांना हे गड आपले सगळे समजले पाहिजेत, काय कुठे होते, राजांनी काय किती कष्ट केले आपल्यासाठी. तर इथेच एवढं सगळं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि हा दिवस पण आपला इथे एंड होतोय. चला तर भेटूया आपल्या नवीन डेमध्ये. सो आता गुड नाईट.